काम बोलते, गजानन मगदूम यांचा प्रचंड मताधिक्याने दणदणीत विजय. कुपवाडमध्ये जल्लोषात विजय रॅली. sanglimirajkupwad महानगरपालिका 2026च्या सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग क्रमांक 2मधून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटचे अधिकृत उमेदवार श्री गजानन मगदूम यांनी आपल्या प्रतिस्पर्ध्यांवर निर्णायक मात करत प्रचंड मताधिक्याने विजय संपादन केला आहे. या ऐतिहासिक विजयाचा आनंद त्यांच्या समर्थक व कार्यकर्त्यांनी कुपवाड शहरात भव्य आणि उत्स्फूर्त विजय रॅली काढून साजरा केला. निवडणूक निकाल जाहीर होताच राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले. ढोलताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतिषबाजीत आणि गजानन मगदूम आगे बढो अशा घोषणांनी संपूर्ण कुपवाड दुमदुमून गेले. नागरिकांनीही रॅलीच्या मार्गावर उभे राहून विजयी उमेदवारावर पुष्पवृष्टी करत शुभेच्छांचा वर्षाव केला. या प्रभागात भाजपने संपूर्ण ताकदीने पॅनल उभे केले होते. त्यातून प्राजक्ता सनी धोत्रे भाजप, प्रकाश रमेश पाटील भाजप आणि मालुश्री महावीर खोत भाजप हे तीन उमेदवार विजयी झाले असले तरी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटचे गजानन रामू मगदूम यांनी वैयक्तिक कर्तृत्व, विकास कामांचा ठसा आणि मतदारांच्या विश्वासाच्या बळावर पुन्हा एकदा विजयश्री खेचून आणला. काम बोलते या उक्तीला सार्थ ठरवत गजानन मगदूम यांनी प्रभागातील सर्वसामान्य नागरिकांशी सातत्याने ठेवलेला संपर्क, मूलभूत सुविधांसाठी केलेले संघर्ष तसेच विकासाभिमुख दृष्टिकोन यामुळे मतदारांनी त्यांना पुन्हा एकदा महापालिकेत पाठवण्याचा ठाम निर्णय घेतल्याचे या निकालातून स्पष्ट झाले आहे. या दणदणीत विजयामुळे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटला प्रभाग क्रमांक 2मध्ये नवे बळ मिळाले असून आगामी काळात महापालिकेतील राजकारणात गजानन मगदूम यांची भूमिका अधिक प्रभावी ठरण्याची चिन्हे दिसत आहेत. विजय रॅलीद्वारे व्यक्त झालेला उत्साह हा केवळ निवडणूक जिंकल्याचा नव्हे, तर विश्वास, कामगिरी आणि जनतेच्या पाठिंब्याचा उत्सव असल्याचे चित्र कुपवाडमध्ये पाहायला मिळाले. अर्थराज्य न्यूज मराठीकरिता ब्युरो रिपोर्ट.
अर्थराज्य न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.